नमस्कार तमाम बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्र हो, तुमच्याकरिता एक अतिशय चांगली महत्त्वाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे की ज्या सुनीता विल्यम्स अंतराळामध्ये मागील 9 महिन्यापासून अडकलेल्या होत्या, त्या शेवटी 18 मार्च रोजी पृथ्वीवर त्या सुखरूप परत आलेल्या आहेत. त्यांच्या संबंधाने काही दिलचस्प गोष्टी मी तुमच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोय. सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा की खरोखर हे सुनीता विल्यम्स यांचं हे मिशन काय होतं, त्यांनी आतापर्यंत अंतराळाच्या बाबतीत काय काय कामगिरी केलेली आहे, त्या कशा अडकल्या आणि त्या कशा परत आलेल्या आहेत, या संबंधाची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ सोबत बनून राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, सुनीता विल्यम्स ही भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर असून त्या नासाच्या माध्यमातून अंतराळ संशोधनात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्ती आहेत. त्यांचे कार्य, मिशन, शोध, परतीचा प्रवास आणि सध्याची स्थिती याबद्दल आता आपण माहिती ऐकून घेऊया की सुनीता विल्यम्स यांचं खरं कार्य आणि मिशन काय होतं. तर सुनीता यांची पहिली अंतराळ मोहीम ही एक्सपिडिशन 14/15/2006 ते 7 या वर्षी त्यांनी पार पाडलेली होती. तर यावेळेस डिस्कवरी अंतराळ यानातून ती सुरू झाली. या मोहिमेदरम्यान त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थानकावर म्हणजे ISS, international space station त्याला म्हणतो आपण, 195 दिवस घालवले आणि 4 स्पेस वॉक केले. या काळात त्यांनी अंतराळ स्थानकाची देखभाल, वैज्ञानिक प्रयोग आणि संशोधन केले. त्यांनी अंतराळात सर्वाधिक वेळ 50 तास 40 मिनिटे इतका घालवलेला होता. स्पेस वॉक करणाऱ्या महिलेची विक्रमही त्यांनी प्रस्थापित केलेला होता. एक्सपिडिशन 32/33 2012 हे काय आहे? तर त्यांची दुसरी मोहीम 14 जुलै 2012 रोजी सोयूज अंतराळ यानातून इंटरनॅशनल स्पेस स्टेशन इथे सुरू झाली. ही मोहीम त्या फ्लाईट इंजिनियर आणि नंतर कमांडंट म्हणून या मोहिमेमध्ये ते कार्यरत होते. त्यांची 127 दिवस अंतराळात या मोहिमेअंतर्गत घालविले. त्यांनी 3 स्पेस वॉक केले. या मोहिमेत त्यांनी अंतराळात बोस्टन मॅरेथॉन पूर्ण करून एक अनोखा इतिहास त्यांनी रचलेला होता. बोईंग स्टारलायनर मिशन हे 2024-25चं मिशन आहे. याच मिशन अंतर्गत सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी हे अंतराळ यानामध्ये अडकलेले होते काही कारणास्तव. तर या संबंधाची माहिती जाणून घेऊया. यांची ही तिसरी मोहीम होती. ही मोहीम 5 जून 2024 रोजी बोईंगच्या स्टारलायनर अंतराळ यानातून सुरू झाली. ही मोहीम मूळतः 8 दिवसाची होती, परंतु यानाच्या तांत्रिक बिघाडामुळे म्हणजे प्रोपल्शन सिस्टीम मध्ये गळती झाली आणि त्यांचे सहकारी बुच विल्यम हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर अडकले. त्यांनी तब्बल 286 दिवस 9 महिन्याहून अधिक काळ अंतराळयानात घालवले. या काळात त्यांनी अनेक वैज्ञानिक प्रयोग केले, ज्यात बायोन्यूट्रिएंट्स, जीवाणूमुळे पोषक तत्व निर्मिती, अंतराळ स्थानकाची देखभाल आणि संशोधन यांचा समावेश होता. तर आताची जी त्यांची मोहीम होती, या मोहिमेमध्ये ज्यावेळेस सुनीता विल्यम्स हा अंतराळ यानामध्ये अडकलेल्या होत्या, तर यावेळेस सगळ्यांना चिंता होती की सुनीता विल्यम्स या परत येणार केव्हा, काय ते येणार की त्यांना काही समस्या निर्माण होणार. तर यावेळेस मात्र फार मोठी प्रचंड जबाबदारी होती आणि ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांना परत आणण्यासाठी विशिष्ट प्रयोग सुरू करण्यात आले. तर आतापर्यंत त्यांनी आपल्यासाठी काय काय शोध केले आहे तर हे बघूया. सुनीता विल्यम्स यांनी अंतराळ यानात असताना अनेक वैज्ञानिक शोध आणि प्रयोगामध्ये योगदान दिलेले आहे. बायोन्यूट्रिएंट्स प्रकल्प हा त्यांचा महत्त्वाचा प्रकल्प. अंतराळवीरांना ताजे पोषक तत्व मिळावे म्हणून जीवाणूंच्या मदतीने पोषण निर्मितीचा त्यांनी प्रयोग तिथे केलेला होता. हाडे आणि आरोग्य संशोधन यामध्ये दीर्घकाळ गुरुत्वाकर्षणाशिवाय राहण्याची मानवी शरीरावर होणारा जो परिणाम आहे यावर त्यांनी एक महत्त्वपूर्ण संशोधन केलेलं आहे. त्यानंतर अंतराळ स्थानकाची सुधारणा म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या नियंत्रणाखाली देखभाल आणि नवीन तंत्रज्ञानाची चाचणी त्यांनी केलेली होती. या मोहिमेदरम्यान त्यांनी पृथ्वीभोवती 4576 प्रदक्षिणा घातल्या आणि 121 दशलक्ष मैलांचा त्यांनी प्रवास केलेला होता. मग इतकं सगळं करून सुनीता विल्यम्स या भारतात जेव्हा पृथ्वीवर जेव्हा परत आल्या तर यांचं सगळीकडे कौतुक होणे फार महत्वाचंच आहे. कारण ज्यावेळेस त्या अडकलेल्या होत्या तर सगळ्यांना कल्पना चावला यांची आठवण होत होती, का त्या येणार की त्यांच्याशी काही निपचित घडणार की काय, कशा प्रकारच्या विविध शंका कुशंका उधाण येत होतं. परंतु यांना यशस्वी आणण्यामध्ये आपण सफल झालेलो आहोत आणि त्यांचा परतीचा प्रवास कसा होता या संबंधाने जाणून घेऊया. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे त्यांचे सहकारी होते. यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी नासाने स्पेस एक्सच्या क्रू 9 मोहिमेची मदत घेतली. त्यांचा परतीचा प्रवास 18 मार्च 2025 रोजी पूर्ण झाला, म्हणजे कालच, आज 19 तारखेला मी हा व्हिडिओ करीत आहे. स्पेस वॉकचे कॅप्सूल फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर पहाटे सुखरूप उतरले. परतताना यानाला 19,000 डिग्री सेल्सिअस तापमानाचा सामना करावा लागला आणि 7 मिनिटे संपर्क तुटला होता. स्पेस एक्सचे कॅप्सूल फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर पहाटे सुखरूप उतरले. परतताना 1900 डिग्री सेंटीग्रेडचा त्यांना सामना करावा लागला, परंतु शेवटी त्या सुरक्षित पोहोचले.
या प्रवासासाठी त्यांना एकूण 17 तास एवढे लागले. आता त्या कशा आहेत हा प्रश्न सगळ्यांना पडला असेल, तर या संबंधाने जाणून घेऊया. 19 मार्च 2025 रोजी सकाळपर्यंत उपलब्ध माहितीनुसार सुनीता विल्यम्स सुखरूप आणि चांगल्या मनस्थितीत आहेत. पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, ज्यात त्या निरोगी आढळलेल्या आहेत. तथापि 9 महिने अंतराळात घालवल्याने त्यांच्या शरीरात काही बदल झाले असतील, जसे की हाडांची ठिसूळता, स्नायूंची कमजोरी, गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी लागणारा वेळ. नासाच्या वैद्यकीय टीमकडून त्यांची तपासणी करण्यात येत आहे. नियमित व्यायाम आणि उपचारानंतर त्या लवकरच सामान्य जीवनामध्ये परततील असंही सांगितल्या जात आहे. यामधून आपण एकच कळतोय की सुनीता विल्यम्स यांचा हा प्रवास धैर्य, संयम आणि वैज्ञानिक चिकाटीने प्रतीक आहे. त्यांच्या या यशस्वी परतीमुळे भारतातही आनंद व्यक्त केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना पत्र लिहून अभिनंदन केले, परंतु जनमानसांसाठी, सामान्यांकरिता त्यांचा हा प्रवास फार प्रेरणादायी ठरतो. इथे हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हा प्रेरणादायी प्रवास आहे, कारण सुनीता विल्यम्स यांच्या अगोदर ज्यावेळेस कल्पना चावला यांचं मिशन हे 1 मिनिटाच्या काही सेकंदामुळे अपयशी झालेलं होतं. एका मिनिटाच्या कमी कालावधीमध्ये मुळे त्यांचा स्पेस हे मिशन हे अपूर्ण राहिलेलं होतं, ते जळून पूर्ण कोळसा झालेल्या होत्या अशी शंका व्यक्त केल्या जात होती. परंतु त्यांचा धैर्य, संयम हा मात्र त्यांना परत आणण्यामध्ये नक्कीच मोलाची कामगिरी पडली. तर यावेळेस आपण एवढं समजू शकतो की जीवनात कितीही वाईट परिस्थिती येऊ द्या, कितीही वाईट संकट येऊ द्या, यावेळेस मात्र आपण कुठलीही धैर्य न गमावता आपण त्या संकटाशी सामना केला पाहिजे. हे या सुनीता विल्यम्स यांच्या मिशन मधून आपल्याला समजून येते. जय हिंद, वंदे मातरम. आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.